माणूस हा उत्सवप्रिय आहे, त्याला सण साजरे करणं आवडते. कोणत्याही जातीचा माणूस असो, त्याला उत्सव करणे आवडते. आणि हे जे उत्सव आहेत, या उत्सवामधून त्या त्या समाजाची संस्कृती ठरत असते आणि संस्कृतीतून समाज बदलत असतो. बघा, हे जे उत्सव साजरे करतो आपण, पूर्वी आपले उत्सव कोणते होते? मरीमाय पूजणे, बौद्ध होण्याच्या पूर्वी दसऱ्याला वेगवेगळे उत्सव होते. पण आता आपले उत्सव बदलले. आपला समाज हा परिवर्तनशील आहे, परिवर्तनाला स्वीकारतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये दारूचं प्रमाण सुद्धा फार कमी झालेलं आहे, अगदी नसल्यासारखं आहे. परिवर्तनाला आम्ही स्वीकारतो. म्हणून आयोजकांना विनंती असते, या निमित्ताने नागसेन थर्टी सेवन या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना मी सांगतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही लोकांना बाबासाहेब आंबेडकर पुढच्या पिढीला समजले पाहिजे अशा पद्धतीची जयंती साजरी करणं आपण शिकलो पाहिजे. ते जर आपण केलं नाही तर आपण पुढच्या पिढीचं फार मोठं नुकसान करतो आहे. तर जयंती कशी साजरी केली पाहिजे? आम्ही काही ठिकाणी गावात जातो चौदा एप्रिलच्या मिरवणुकीमध्ये, तर साठ सत्तर वर्षाचा एक म्हातारा सुद्धा, एखादा म्हातारा सुद्धा धोतरावर असेल तर तो त्या गाण्यावर नाचतो, आनंद साजरा करतो आणि करायला सुद्धा पाहिजे. आणि साजरा केल्यानंतर आमच्याकडे येतो, सर मी ना आज थोडासा नाचलोच, कारण आज आजच्या दिवशी मी आनंद साजरा करतोच. तर अशा पद्धतीने ते आनंद साजरा करतात आणि तो करायला पाहिजे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी साजरी करावी यावर तुम्ही चिंतन केलं पाहिजे. एखादा माणूस जेव्हा मरतो तर काही खेड्यांमध्ये अशी पद्धत असते की तो जर तंबाखू खात असेल तर त्याच्या त्या अंतिम यात्रेत त्याच्या ठिकाणी ज्याला जाळतात तिथे तंबाखू ठेवतात. तुमच्याकडे आहे का पद्धत अशी? कोणी आहे म्हणते, कोणी हो म्हणते, कोणी नाही म्हणते. दारू पित असेल तर ती दारू ठेवतात. तंबाखू सुद्धा तीच ठेवतात जी तो खात असेल. उदाहरणार्थ गाय छाप असेल तर गाय छापच म्हणतात, नाही का? बिडी सुद्धा तीच ठेवतात की जे जी बिडी तो ओढत असेल. बघा, अशी पद्धती आहे.
मग आता तुम्हीच सांगा, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची आहे तर काय डीजे ही काय बाबासाहेब आंबेडकरांची ओळख आहे का? की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची आणि त्यात डीजे लावायचा आणि दारू पिऊन डान्स करायचा, ही म्हणजे बाबासाहेबांची ओळख आहे का? ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी विद्येच्या बळावर अगदी विदेशात जाऊन विद्या संपादन करून आपलाच नव्हे, आपल्या समाजाचाच नव्हे तर राष्ट्राचा उद्धार केलेला आहे, अशा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण कशी साजरी केली पाहिजे? तर पुढच्या पिढीला बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या माध्यमातून कसा समाजाचा, राष्ट्राचा उद्धार केला हे पुढच्या पिढीला माहीत व्हावं, त्यांची मेहनत माहीत व्हावी, अशा पद्धतीची जयंती पुढच्या आयोजकांनी साजरी केली पाहिजे. आणि म्हणून त्या दिवशी त्यांनी काय केलं पाहिजे? हा सण आहे, सण साजरा करणे आपल्याला आवडते आहे. आपण परिवर्तनशील लोक आहोत. आता आपण जयंतीमध्ये नवे ड्रेस घ्यायला लागले आहोत, तेही सफेद एकदम पांढरे शुभ्र वस्त्र घ्यायला लागलेलो आहोत, कारण आपण बदलाला स्वीकारणारे आहोत. मग हा सुद्धा आपल्याला बदल करायचा आहे की पुढच्या पिढीला बाबासाहेब आंबेडकरांची मेहनत समजली पाहिजे. वाचून बाबासाहेब आंबेडकरांनी हे जग परिवर्तित केलेलं आहे हे पुढच्या पिढीला समजलं पाहिजे. मी सुद्धा माझी परिस्थिती अभ्यास करून बदलू शकतो हे पुढच्या पिढीला समजलं पाहिजे. अशा पद्धतीची जयंती आपण साजरी करणं शिकलो पाहिजे. आणि म्हणून डीजे लावा, डान्स करा, आनंद साजरा करा, पण त्या अगोदर त्या अगोदर दोन दिवस वाचून जयंती साजरी करा. हा जो हॉल मागं आहे, या हॉलमध्ये एक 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 पुस्तक ठरवा. स-, गावातले सगळे छोटे मोठे सगळ्यांनी, जसं की एखादा सात सत्तर वर्षाचा माणूस सुद्धा त्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये नाचतो, तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याने सुद्धा तिथे या आणि एक पुस्तक घेऊन तिथे बसा. आपल्याला वाचता येत नसेल तर आपल्या पोराला वाचायला लावा. अठरा अठरा तास बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला हे पुढच्या पिढीला समजू द्या. अरे आज त्या माणसाची जयंती आहे की ज्याने अठरा अठरा तास पावाच्या तुकड्यावर अभ्यास केला. आणि मग त्याला अभिवादन कसं करायचं आहे तर अठरा तास अभ्यास करून सगळे मुलं आपापल्या घरातल्या मुलांना पांढरे वस्त्र, आंघोळ करून पा-, पांढरे वस्त्र द्या आणि एक पुस्तक घेऊन त्याला विहारामध्ये बसवा. आयोजकांनी असं करा आणि एका ठिकाणी बसून त्यांना अठरा तास वाचण्याची प्रेरणा निर्माण करा. मग तो सत्तर वर्षाचा म्हातारा सुद्धा आपल्या नातवाला नातवाचं बोट धरेल आणि म्हणेल, चल आज आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं आहे. कसं अभिवादन करायचं आहे? अरे या बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास करून आपल्या पिढीचा, आपल्या सर्व राष्ट्राचा उद्धार केलेला आहे, तर आपल्याला त्यांना अभिवादन अठरा तास अभ्यास करून करायचं आहे. मग पुढची पिढी काय करेल?
अरे आमच्या गावात अशा पद्धतीची जयंती होते, पुढच्या पिढीला सांगायचं काम पडणार नाही की जयंती कशी साजरी करतात. अरे बाबासाहेब म्हणजे वाचन हे समीकरण ऑटोमॅटिक तयार होईल. हा जो सण आहे, हा सण म्हणजे या सणातून आपली संस्कृती निर्माण होत असते, आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन निर्माण होत असते आणि संस्कृतीतून समाज घडत असतो. आणि म्हणून समाज घडवण्याचं माध्यम हे उत्सव आहे. आपण उत्सवप्रिय आहोत आणि सगळ्यात मोठा आपला सण हा भीम जयंतीचा सण आहे. तेव्हा भीम जयंती आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांनी अठरा तास वाचन करून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं, एवढंच या ठिकाणाहून सांगतो.